नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळे पहिल्यांदा विठ्ठलाचं नामस्मरण करूया. पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानराज माऊली तुकाराम. तेव्हा आज 99% लोकांचा उपास असतो आणि उपासाला आपण नेहमी तेच ते साबुदाण्याची खिचडी, वरीचे भगर असलं काय काय खात असतो. आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे, जी पणशीकर वगैरेंच्या हॉटेलमध्ये मिळते. तर ती घरी कशी करायची आणि अत्यंत टेस्टी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा या फराळी मिसळीसाठी पहिल्यांदा आपल्याला त्याची बॉडी म्हणजे बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. तेव्हा बटाट्याच्या भाजीसाठी हे इथे मी तूप ठेवलेलं आहे गरम करत. हे बटाटे बारीक करून ठेवलेले आहेत. नॉर्मली बटाट्याच्या भाजीला आपण ह्या पद्धतीने असे चिरतो, पण मी हे अधिक बारीक केलेत कारण आपल्याला हे मिसळीत वापरायचे. मिसळीच्या चमच्यामध्ये या भाजीबरोबर, मिसळीच्या चमच्यामध्ये ह्या भाजीबरोबर इतर आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील आल्या पाहिजेत, म्हणून हे बारीक केलेले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी या इथे मिरच्या आहेत, हे जिरं आहे आणि हे सैंधव मीठ आहे. आता उपासाला हे समुद्री मीठ चालत नाही, ज्यांना चालत असेल त्यांनी समुद्री मीठ वापरायला हरकत नाही, पण आम्ही हे सैंधव मीठ वापरतो आहोत. तेव्हा आता आपण कृतीकडे वळूया. ते तूप गरम झालेलं आहे, तेव्हा याच्यावरती आपण या मिरच्या टाकलेल्या आहेत प्रथम, आणि त्यानंतर हे जिरं टाकलेलं आहे. हे असं व्यवस्थित फोडणीत मिसळल्यावरती आता आपण त्याच्यावरती हे बटाटे घालणार आहोत. हे अशा रीतीने हे सगळं आपण ही भाजी आणि फोडणी मिक्स करून घेणार आहोत. आता ही सगळी आपण मिक्स करून घेतल्यावरती मग त्याच्यामध्ये चवीनुसार हे सैंधव मीठ घालणार आहोत. आपल्याला जितकं पाहिजे तेवढं हे सैंधव मीठ चवीनुसार आपण घालणार आहोत आणि हे पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहोत.
आणि याच्यावरती हे झाकण ठेवून 2 मिनिटं आपण त्याला वाफ आणणार आहोत. मंडळी, आपण आपल्या चवीनुसार याच्यात मीठ ॲडजस्ट केलेलं आहे आणि आता ही बटाट्याची भाजी मिसळीसाठी तयार झालेली आहे. तेव्हा हा गॅस आपण बंद करायचा आहे आणि ही भाजी बाजूला काढून ठेवायची. तेव्हा मंडळी, आपल्या फराळी मिसळीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट बनवायचा आहे, तो म्हणजे शेंगदाण्याची आमटी. शेंगदाण्याची म्हणजे दाण्याच्या कुटाची, दाण्याचं कूट आणि खोबरं लावून केलेली आमटी. आणि ही आमटी ही या मिसळीची मोनोपॉली आहे. ही आमटी जितकी टेस्टदार बनेल तेवढी तुमची मिसळ ही अधिक टेस्टदार होईल. तेव्हा या आमटीसाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे हे इथे मी तूप गरम करत ठेवलंय, हे इथे पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे, हे शेंगदाण्याचं कूट, हे खोबरं वाटून घेतलेलं आहे, हा जिरं आणि मिरचीचा खरडा आहे वाटून घेतलेला, हे थोडेसे बटाटे आहेत, हे सैंधव मीठ, हे आंबटपणासाठी कोकम घेतलेलं आहे आणि याच्या बरोबरीने आपण थोडासा बॅलन्स होण्यासाठी साखर घालणार आहोत. तेव्हा आता आपण ह्या कृतीला सुरुवात करूया. मंडळी, हे तूप तापलेलं आहे आणि त्यात आपण हे थोडंसं जिरं घातलेलं आहे. हे जिरं घातल्यावरती हा जो खरडा आहे हा खरडा आपण याच्यात घालत आहोत. कुणाला किती तिखट लागेल त्यानुसार तुम्ही हा खरडा वापरायचा आहे. या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे सांभाळून हा खरडा तुम्ही वापरायचा आहे. तेव्हा हा खरडा तुपावरती आपण परतून घ्यायचा आहे.
तेव्हा हा खरडा आपण तुपावरती परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला हवे तेवढीच आपल्याला आमटी बनवायची आहे. समजा त्याच्यापेक्षा जास्त झाली तर आपण दुसरे कशाही बरोबर, म्हणजे वरीचे तांदूळ म्हणा, त्याच्याबरोबर ती खाऊ शकतो. आणि त्याच्यासाठी मी याच्यामध्ये थोडेसे बटाटे हे बारीक करून घालणार आहे. तेव्हा आता आपण याच्यात हे बटाटे घालूया. हे बटाटे याच्यात घातलेले आहेत. आता या बटाट्यामुळे होईल काय, तर या आमटीला एक बॉडी प्राप्त होईल. आता हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, तर हे बटाटे आपण यात घातलेले आहेत. आता 2 मिनिटं याला वाफ आणू देऊया. तेव्हा आता 2 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये हे अगोदरच आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे उकळायला, ते पाणी याच्यात आपण ओतायचं आहे. आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तेव्हा मंडळी आता बघा, ह्या आमटीला उकळी आलेली आहे. ही उकळी आल्याबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट आपल्याला घालायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट घातलंय. आता त्याच्या बरोबरीने हे बारीक केलेलं खोबरं आपल्याला घालायचं आहे. हे जे खोबरं इथे लागलेलं होतं ते आपण आतमध्ये घालत आहोत सर्व. हे खोबरं घातलेलं आहे. हे बघा, हे सगळं चिकटलेलं आपण हे असं काढून याच्यामध्ये घालत आहोत.
आणि हे आपलं आमटीचं मिश्रण हे चांगलं उकळतंय. तेव्हा आता आपण याच्यामध्ये बॅलन्स होण्यासाठी, चवीचा बॅलन्स होण्यासाठी, तिखट आणि हे या चवीचा बॅलन्स होण्यासाठी ही साखर घालत आहोत. ही साखर घातलेली आहे. त्याच्याबरोबर आंबट म्हणून हे आपण कोकम घातलेलं आहे. आणि आता ह्या आमटीवरती आपल्याला सतत लक्ष ठेवायला लागणार आहे, कारण नाहीतर ती उतू जाईल. त्याच्यासाठी अत्यंत मंद आचेवरती ही उकळून द्यायचे. त्याच्या बरोबरीने हे चवीप्रमाणे हे सैंधव मीठ घातलेलं आहे. तेव्हा आता ही आमटी आपल्याला उकळून द्यायची आहे आणि उकळल्यानंतर ही बंद करायची आहे. त्यानंतर आपण ही मिसळ कशी करायची ते पाहू. तेव्हा मंडळी, आता ही मिसळ आपण तयार करणार आहोत. प्रथम ह्या बाउलमध्ये आपण बटाट्याची भाजी घेतलेली आहे. त्याच्यावरती हा फोडलेला साबुदाण्याचा चिवडा आपण घालतो आहोत. आता इथे मी शेंगदाणे 4 तास भिजत टाकले, त्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये हे उकडून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे घालतो आहे त्याच्यावरती. हे शेंगदाणे घातल्यावरती मग आपण त्याच्यावरती हा 2 प्रकारचा सळी चिवडा आहे. हा बारीक सळी चिवडा आहे, हा मोठा सळी चिवडा आहे. तर हा चिवडा आपण याच्यावरती घालतो आहोत. हा चिवडा आपण याच्यावरती घालतो आहोत. आणि आता आपण त्याच्यावरती ही आमटी, ही जी आपली आमटी आहे, ही आमटी वरती घालणार आहोत. मंडळी, तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये साबुदाण्याची खिचडी दिसत नाही, तर साबुदाण्याची खिचडी मी मुद्दामच घातलेली नाही. साबुदाण्याच्या खिचडीवरती ही आमटी घालून आपण खाल्ली तर ती मिसळ होणार नाही, म्हणून मी याच्यामध्ये हा फोडलेला साबुदाणा घातलेला आहे.
तेव्हा आता ही तयार झालेली आहे. त्याच्यावरती गार्निशिंग म्हणून आपण हे ठेवूया. तर अशा रीतीने ही फराळी मिसळ तयार झालेली आहे आणि आपले हे खाद्यरसिक या ठिकाणी आता या मिसळीची चव घेऊन आपल्याला सांगतील ती कशी झालेली आहे. खाद्यरसिक सांगा.
वा, फार सुंदर झालेली चव आहे, अप्रतिम चव आहे, फार सुंदर.
तेव्हा मंडळी, ही आहे फराळी मिसळ. ही आषाढी एकादशीला मी दाखवले, याचा अर्थ आषाढी एकादशीलाच ती करायची असं काही नाही. आपल्याकडे अनेक उपास असतात, त्या सगळ्या उपासांना तुम्ही चेंज म्हणून ही फराळी मिसळ करू शकता. जे उपाशी आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे उपाशी म्हणजे उपास करणारे, त्यांच्यासाठी ही साबुदाण्याची मिसळ एक वेगळा चेंज होईल. एक उपासाची मिसळ हा एक चेंज होईल. आणि जे बिन उपाशी आहेत, म्हणजे आमच्याकडे कोकणामध्ये त्याला लंगडा उपासवाले म्हणतात. लंगडा उपास म्हणजे उपासाचं पण खायचं आणि उपासाचं खायचं आणि सगळंच खायचं, असे ते लंगडा उपासवाले. त्यांच्यासाठी ही मिसळ म्हणजे एक वेगळीच चंगळ असेल. तेव्हा मंडळी, ही मिसळ तुम्ही जरूर करा, खा. या व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला जर आवडला तर कमेंट करा, लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.